Hello guys, welcome to my new blog. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला कारलं फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी खूप इझी आणि हेल्दीसुद्धा आहे, कारण आपण डीप फ्राय न करता याला शॅलो फ्राय करणार आहोत. ॲज अ स्नॅक्स म्हणून सुद्धा हे तुम्ही खाऊ शकता आणि ज्यांना कोणाला कारलं आवडत नसेल त्यांनी नक्कीच ही रेसिपी ट्राय करा आणि तुम्हाला कारलं आवडायला लागेल. सो नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्स करून कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता पटकन अशी एक रेसिपी आपण ही पाहून घेऊ. तर गाईज, अशा भरपूर साऱ्या रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर नक्कीच मला सपोर्ट करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you for watching.